ते अं, मास्टर सुदाम दुनघव त्यांच्या तुळजाभवानी ब्रास बँड कंपनी जी आहे त्यांचं घर कुठं शिका इथं कुठं राहतात ते? आहेत का घरी ते?
काय माहिती आहे का आपल्याला तरी काय माहिती.
बरं बरं. नमस्कार.
हां, नमस्कार.
मी बरंच नाव तुमचं ऐकलेलं आहे आणि आन- आता काही लोकांना विचारलं तर लोकांनी मला ॲड्रेस सांगितला तुमचा.
हां. हां.
आपलं एक यूट्यूबचं चॅनल आहे, आपण ब्लॉगिंग बनवतो आणि अ, आपल्या पद्धतीने जेवढे होईल तेवढं गरिबासाठी आपण एक अ, आर्थिक सहाय्य मदत म्हणा किंवा काय असं जेवढं जमेल तेवढं आपण करतो.
हो. हां. हां, बरोबर आहे.
तर म्हणलं आता तुमची भेट घ्यावी, कारण एक जुने कलाकार आहेत आणि जुने कलाकार कुठेतरी मोडकळीस आलेले आहेत.
हो. हो.
तर म्हणलं किमान त्यांची भेट घ्यावी, त्यांची जी परिस्थिती आहे ती आमच्या यूट्यूब फॅमिलीला दाखवावी म्हणून मी तुमच्याकडे आलो होतो.
हं. हां, बरं झालं.
मग कुणी ना कुणी पुढे ना प- पुढे भविष्यात चलून कुणीतरी तुम्हाला मदतीचा हात देण्याचा प्रयत्न करेल, मग त्यासाठीच आपण आलेलो होतो.
हो. हो.
तर काय आता या- म- रोज असाच सराव असतो का तुमचा चालू पेटीवर?
आपला करमणूक म्हणून करायची, काय धंदे बी नाहीत, काहीच नाहीत. सध्या डोलब्याच निघाल्यात, बँडला बी कोणी विचारेना जास्त.
हो, आता सगळं तर मग हेच झालेलं आहे.
खेळ. हो.
मग आता किती मुलं आहेत तुम्हाला?
दोन.
काय करतात ते?
ते काय असंच आपलं काहीतरी करतात, रोजी रोजगार, कोणाचं काय आलं तर वाजवितेत.
ह्या पत्नीत वाटतं तुमच्या. नमस्कार.
हा, हे
नमस्कार.
ह्या काय करतात काकू?
हे बी आर्गन शिकवलेलं आहे मी बी त्यांना.
अच्छा, आर्गन वाजवता का तुम्ही पण?
हो.
आणि अं, बाकी घरचं आता हे उपजीविका कशी भागते?
प आता काय कस तरी करतो, कामधंदा करून खातो, काय कसं काय.
घरी बरोबर नाही मास्टर, तुम्हाला घरकुल भेटलेलं नाही का?
नाही नाही नाही.
घराची तर अवस्था जर बघितली तरी सगळीकडून असं जर बघायचं झालं तर एकदम पडझड झालेली आहे घर.
हो. हा, समजा पडलंय.
पावसामध्ये तर अवघडच आहे मग तुमचं राहणं.
हा, पाणी गळतंय चौकून, इकडून इकडून.
हा,
हो.
आता तुमच्या वयाने तर काय तुम्हाला कुठे कामधंदा वगैरे तर काय होत नसेल आता.
नाही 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 नाही.
बरं, एका फरमाईश करायची होती आल्याबरोबर.
बर.
जुनी नागिन तुमची फार चर्चेत राहिलेली तुमच्या बँडची, तर ती एकदा जुनी नागिन आम्हाला ऐकू द्या, आमच्या जे ग्राहक आहेत, हा, जे आमचे मायबाप, आमची युट्यूबची जी जनता आहे त्यांच्यापर्यंत आपल्या कलेचा आवाज गेला पाहिजे.
हो. वाजवू. हं? हो. हा.
आणि मित्रांनो, जर आपण रोज व्हिडिओ बघता आणि कुठेतरी अशा कलाकारांना आपण एक मदतीचा हात दिला पाहिजे खऱ्या अर्थाने. आणि आपल्या भागात, आपल्या परिसरात असे भरपूर असे जुने कलाकार आहेत ज्यांना अ, आजही त्यांच्या कलेला अ, <clears throat> कुठे वाव नाहीये. आता नवीन नवीन अ, उपक्रम निघत गेले, त्याच्यामध्ये डीजे आला, कुठं काय काय साऊंड सिस्टीम आली, हे बँड बाजा सगळं हे आता अ, मोडकळीस आलेलं आहे.
हा हा.
अ, जर आपल्याला जर शक्य असेल तेवढं मदतीचा हात आपण पुढे करण्यासाठी आपण प्रयत्न करावे, कारण एक कुठेतरी आपला एक अ, मदतीचा हात अशा कुटुंबाच्या पाठीमागे असणं फार गरजेचं आहे. तर आपण आपल्या फरमाईशसाठी खास त्यांनी जी नागिन जे त्यांचं जे गाणं आहे ते आपल्याला वाजवून दाखवणार आहेत. काका वाजवा बरं.
हां बरं.
वा वा वा, छान छान. ओके काका, आता याच्यानंतर आपण काय वाजवतो आणखी?
कोणतं वाजू?
बरं, ते काकून जे काही काढलेलं आहे हे फार जुनं आहे, हे हे वाद्य हे सुद्धा वाजवता का आपण?
हं. हो.
म्हणजे मग लग्नामध्ये ह्याची भ- भरपूर मागणी असते.
हा असते ना.
नवरा नवरी ज्या वेळेला स्टेजकडे जातात, बहारो फुल बरसाओ पाहिलं असेल आपण कुठेतरी लग्नामध्ये.
हो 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 त्यावेळेस असते. हो हो.
आता हे एक आपण अं,
ही आज नाही वाजवत मी, कारण काय ह्याला रेट नाही बरोबर,
हा हा
म्हणून आज नाही. मी उद्या कव वाजवून दाखवतो तुम्हाला. ह्याला इथं जीभ असती एक अशी चांगली, त्याला रेट म्हणते, क्लारनेट रेट. नाही नाही, ही नाही चांगली. उद्या अगर परवा कधी बी या तुम्ही, तुम्हाला वाजवून दाखवेल मी ही.
बरं बरं. आणि अ, आता आलोच होतो इथे. तर अ, मित्रांनो, आज आपण अ, मास्टर सुदाम लक्ष्मण दुनघव यांच्या घरी आज आपण आलेलो होतो आणि अ, खूप जुने कलावंत आहेत. आणि अ, आपण जसं की बघितलं अ, पाहिलंच आहे की आता ही जी नागिन चाल जी वाजवलेली आहे त्यांनी, एक अ, जुने कलावंत आहेत. कुठेतरी अ, लहानपणी आम्ही ते यांच्याकडे मोराची गाडी असायची लग्नामध्ये, ती मोराची गाडी अशी ढकलायची बघा लग्नामध्ये.
हो.
तुम्हाला आठवणीत जर असेल तर कदाचित बघा, कारण ती गाडी ढकलून अ, ते बँड बाजावाल्याचे पूर्ण ते गेटअप असायचा त्यांचा, तर ते पूर्ण तयार व्हायचे त्यावेळेला. खूप अ, म, म्हणजे खूप मोठे कलाकार होते तुमच्या ह्याच्यामध्ये, दहा बारा जणांचा ग्रुप होता तुमचा. मग आता सध्या काहीच रो, रोजगार काहीच नाही.
नाही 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 काहीच नाही.
मग तुम्हाला कलावंतासाठी काही राज्य शासनाकडून काय असे पगार वगैरे सुरू करण्यात आलेली?
नाही भेटलेलं नाही अजून. कागदपत्र दिलेले आहेत, पण ते मंजूरच केलं नाही.
हां.
ते लॉकडाऊनमध्ये जे ते बंद पडलं, ते त्याचा विषय त्या लोकांना सोडून दिला ना, आम्ही बी गेलो नाही पुन्हा त्याच्याकडे.
कुठेतरी अशा कलाकारांना एक राज्य सरकारने दखल घेतली पाहिजे की अशा कलाकारांना कुठेतरी ह्या वयात एक आधार, एक मदतीचा हात म्हणून त्यांनी पुढं केला पाहिजे. आज ह्या ठिकाणी बघू शकता तुम्ही, घरावरती पत्रेही व्यवस्थित नाही आहेत आणि जर पाहायला जर गेले तर संपूर्ण जे ह्यांचं कुटुंब आहे ते शेतीवरती मोलमजुरी करून काम करून आपले चुलीवर आपलं जे काही आपलं घरचा जे भाकर आहे ते बनवण्याचं काम त्यांचं त्यांच्यावरच उपजीविका आता सध्या चालू आहे. आणि कुठेतरी एक अपेक्षा आहे की जे कलावंत जे मागास जे पडलेले आहेत आणि त्या कलावंतांना खऱ्या अर्थाने जर पाहायला जर गेलं तर एक मदतीचा हात ह्या राज्य शासनाचा असला पाहिजे. आणि ह्या व्हिडिओच्या मार्फत मी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, जे आपले सर्वांचे मुख्यमंत्री आहेत आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असतील, माननीय एकनाथ शिंदे साहेब असतील, <clears throat> त्यांना ह्या ठिकाणी आणि जे सांस्कृतिक मंत्री आहेत आपल्या राज्याचे त्यांना देखील ह्या व्हिडिओच्या मार्फत मी विनंती करतोय की अशा कलाकारांना एक मदतीचा हात मिळाला पाहिजे. कारण पाऊस जर आला तर अक्षरशः राहण्याची सुद्धा घराची पडझड झालेली आहे आणि कुठेतरी एक मदतीचा हात म्हणून आपणही त्यांना काहीतरी एक आपली समाजामध्ये आपण वावरतो तर आपलंही काहीतरी कर्तव्य आहे, त्याकरिता आपण त्यांना एक मदत देण्याचं काम करू. मित्रांनो, माझं पहिलं यूट्यूबचं पेमेंट आलेलं आहे आणि मी ठरवलं होतं की ह्या कुटुंबासाठी काही ना काही करायचं आहे. तर त्या यूट्यूबच्या पेमेंटच्या पहिल्या माझ्या पेमेंटमधून आज ह्यांना माझ्याकडून एक छोटीशी मी भेट देणार आहे. ती <clears throat> जेवढी शक्य आहे तेवढी मी शक्य ती देण्याचा प्रयत्न करेल. आणि जाता जाता तुम्हाला एकच सांगतोय, जर व्हिडिओ जर आवडला मित्रांनो तर लाईक करा, शेअर करा. नवीन चॅनलवर जर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. आणि आपण त्यांच्या पत्नी आहेत, काकू या पुढे जरा थोडं दोन मिनिट. आपण ही आर्गन वाजवता का?
हो.
बरं, आता सध्या जे काकांनी जे सांगितलं ते हे सगळी सत्य परिस्थिती आहे का?
हो.
दोन मुलं आहेत.
दोन मुलं आहेत. आम्ही आता काय करावं, धंदेच बंद आहेत. हे बँडचं कलाकाराचं बंदच होऊन गेलंय ना.
मग आता काकांना तर वयामानाने काम होत नाही, मग आता तुम्ही शेतमजुरी करता मुलासोबत,
हो. मंजुरीनच काही बी करायचं.
म्हणजे आता काय सध्या सुपारी वगैरे पण आता लग्नात सराईमध्ये मिळत नसेल.
नाही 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 काहीच नाही.
हम्म. काहीच नाही.
<clears throat>
मग सध्या जर सांगायचं झालं तर म्हणजे पूर्ण तुमचं मोलमजुरीवरच आता सध्या कुटुंबाचा उदरनिर्वाह आहे.
मंजुरीच करावं लागते, गहू काढावा लागतो, ज्वारी काढावं लागते.
तर मित्रांनो, जेवढं शक्यतो होईल तेवढं आपण बघितलं आहे ह्या घराची परिस्थिती. आणि तुम्हाला एक दाखवणार आहे मी, ह्या ठिकाणी त्यांचं घर आहे, आपण बघू शकता.
अ, ते घरही तुम्हाला दाखवणार आहे मी. ह्या ठिकाणी ह्या घराची पडझड झालेली आहे, तुम्ही बघू शकता. ह्या ठिकाणी घरही त्यांना बरोबर नाही आहे आणि अ, ह्या ठिकाणी जर पाहायला जर गेलं तर हे असं पूर्ण घराची अवस्था आहे. कुठेतरी अशा कलावंतांना एक मदतीचा हात देण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. <clears throat> तर हे त्यांचं बाहेरचं घर होतं आणि हे घरामधलं हे आहे. हे बघू शकताय की कुठल्याही प्रकारची टी व्ही नाही आहे, फ्रीज नाही, कूलर नाही आणि अशा अ, उन्हाच्या कडक उन्हाळ्यामध्ये, धगधगत्या उन्हामध्ये हे पूर्ण परिवार इथं वास्तव्यास आहे. खऱ्या अर्थाने जर पाहायला जर गेलं तर कुठेतरी राज्य शासनाने ह्या कुटुंबाची एक अ, जबाबदारी घेतली पाहिजे आणि जे हे कुटुंब आहे त्या कुटुंबाला एक आज खऱ्या अर्थाने मदतीच्या आधाराची गरज आहे. आणि काका, माझ्याकडून जेवढं काही शक्य होईल तेवढी तुम्हाला मदत करण्याचा मी छोटेसे एक प्रयत्न करतोय. तर अ, माझ्याकडून जी काही मदत आहे आज ह्या ठिकाणी तुम्हाला मी देण्याचा प्रयत्न करतोय. एक आपलं यूट्यूबचं पेमेंट आलेलं आहे आणि अ, त्याच्या माध्यमातून मी ठरवलं होतं की थोडीफार तुमच्या कुटुंबासाठी मी काही ना काही मदत करण्याचा प्रयत्न करेल आणि ती मदत आपल्या हवाली मी केलेली आहे.
हो, बरोबर. बरोबर.
जर मित्रांनो व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण असंच नवनवीन काही आपल्याला जेवढं शक्य होईल तेवढं आपण मदतीचा हात पुढे करण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. आणि अ, कुठेतरी आपण समाजात वावरत असताना एक समाजासाठी काहीतरी करणं ही आपली जबाबदारी आहे. एवढंच सांगतोय, शक्य होईल तेवढं मदतीचा आपल्या आसपास जे लोक आहेत त्यांना मदत करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.